नमस्कार मंडळी, मी प्राध्यापक डॉक्टर प्रकाश खांडगे, लोककलावंतांचा अभ्यासक, लोककलांचा अभ्यासक. आज मी काळूबाळू यांच्या घरी गावी आहे, त्यांच्या शेतातल्या मळ्यामध्ये आहे आणि मला अतिशय आनंद होतोय की एकेकाळी काळूबाळूंचा सहवास मला लाभलेला आहे आणि आज खाडेजी, विजय खाडेजी आणि सर्व त्यांच्या परिवारातली मंडळी त्यांना मला भेटता आलं आणि त्यांच्या पाच पिढ्यांच्या तमाशाची परंपरा मला स लोककलांचे अभ्यासक डॉक्टर संपतराव पार्लेकर यांच्या सोबतीने समजावून घेता आली. त्याबद्दल मी या सर्व मंडळींचे अतिशय आभार मानतो. माझ्याबरोबर चंद्रकांत आहेत, ते शाहीर सूर्यवंशींची परंपरा चालवत आहे.
शाहीर
तर सांगलीतली ही सगळी मंडळी त्यांना आज भेटण्याचा योग आला, मला त्याबद्दल अतिशय आनंद झाला आहे.
सर, एकच फक्त आपल्याला विचारतो की तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक लोकनाट्य तमाशा कलावंतांना खूप मदत केलेली आहे. विठाबाईंच्या काळात सुद्धा, उमेदीच्या काळात सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली तुम्ही इतकी मदत केलेली आहे. तर काळूबाळूंचं मोठेपण काय तुम्हाला जाणवतं? तुम्ही यापूर्वी इथे येऊन गेलाय.
काळूबाळूंचं मोठेपण म्हणजे काळू बाळू अतिशय शिस्तीचे, व्यवहारी, उधळे नाहीत आणि पूर्ण प्रपंचाकडे लक्ष असणारे तमाशा कलावंत. आणि कलावंत म्हणून तर श्रेष्ठ होतेच, पण माणूस म्हणून अधिक श्रेष्ठ होते, कारण त्यांना कुठल्याही प्रकारचा गर्व नव्हता.
वा वा.
आणि त्यांना मी विलासराव मुख्यमंत्री असताना त्यांना मी वैद्यकीय मदत करू शकलो, याचे मला अतिशय आनंद आनंद वाटतो. हे दोघेही कलावंत, त्यांचा कार्यक्रम मी मुंबईला प्रबोधनकार ठाकरे गोरेगावचं मैदान तिथे आयोजित केला होता. त्याला राज्याचे मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख आले होते.
सर, काळूबाळू यांच्या कलावंतांच्या विषयी, तमाशा कलावंतांच्या विषयी अभ्यासक म्हणून तुम्हाला खूप आस्था आणि ओढ आहे. अजून सुद्धा तुम्ही या वयात त्यांच्या घरी भेटण्यासाठी आलेले आहात, काय वाटतंय सर?
मला अतिशय आनंद वाटतो, कारण आता वयोपरत्वे प्रकृतीवर परिणाम होतो, पण अशाही अवस्थेत मी थोडासा वेळ काढू शकलो आणि येऊ शकलो, त्याचा मला आनंद वाटतो.
हो.
आणि विशेषतः पार्लेकर सरांबरोबर आलेलो आहे, त्याचा मला आनंद वाटतो.
सर, एकच फक्त विचारतो की तुम्ही या कुटुंबासाठी खूप भरपूर केलेलं आहे आणि करत आहात, तरी पण या कलावंतांनी किंवा या काळूबाळूंचा तमाशा फडफुडं कसा चालावा आणि त्यांनी काय दिशेनं जाणं गरजेचं आहे?
नाही, आता जे पारंपरिक तमाशे आहेत ते जरी दो दोन महिने, तीन महिने झाडाखालच्या तमाशासारखे आर्थिक गोष्टींमुळे अडचणीत येऊन काम करत असले तरी ते पूर्ण वेळ कसे चालतील यासाठी शासनाकडे आपण प्रयत्न करू.
हं. हो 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 धन्यवाद सर, धन्यवाद. ओके.